बरं, काहीतरी महत्वाचं काम आहे म्हणत होती.
मला की नाही तुम्ही त्या बुड्यापासून सोडचिठी करून देण्याचा काहीतरी प्लॅन सांगा.
अच्छा, म्हणजे त्या बुड्यापासून तुला सोडचिट्टी पाहिजे.
पाहिजे, आता मी नाही राहत या घरी.
एक नंबर प्लान आहे नाही ना माझ्याकडे.
हा हा बरं,
आपण काय करू, विवाह मंडळात एक अर्ज देऊ आणि त्या अर्जामध्ये सारे पॉइंट नमूद करून घेऊ.
कसे?
पॉइंट नंबर एक, हा बुडा रोज रात्री घरी दारू पिऊन येतो, तुझ्या आई वडिलांना शिवी गाडी करतो, तुझ्या आईकडून याने सहा सात लाख रुपये घेतले, रोज हा घरात भांडण करतो.
हा येतो, देतो देतो, घेतले
हे सगळे पॉइंट त्याच्यामध्ये नमूद करून घ्यायचे आणि त्या बुड्याकडून तुला सोडचिट्टी मिळेल.
हो. हम्म
अजून काही आठवते का काही पॉइंट?
अजून भा
हा,
दाजी तुम्ही बसा, मी चहा ठेवते.
अरे चहा नाही, हे महत्वाचं काम आहे. कोणतंही काम कसं वेळेवर झालं पाहिजे.
दाजी हे ते वेळ नाही, तुम्ही समजून जा, तुम्ही बसा.
अरे कोणतंही काम वेळेवर झालं पाहिजे.
हा, कोणताही काम कसा वेळेवर झाला पाहिजे.
हा, ते पाय बाहेरच्या लोकांना कळते पण तुला कळत नाही. वा सागिल भाऊ, जय सेवा.
हा साल्या, तुझी चोवीस तास सेवा आमच्याच घरी आहे बे.
अगं
साला पेट्रोल पंपावर एवढी सेवा देत नाही तेवढी सेवा तू आमच्या घरी देऊन राहिला.
तसं नाही आहे सागिल भाऊ, तुम्ही अर्थाचा अनर्थ करता. तुम्ही समजून घ्या, कोणत्याही गोष्टी कशा वेळेवर झाल्या पाहिजे.
हा हा मी हा म्हणजे आमच्या घरी तू जनरेटर चालू करावलं येते.
अरे लाईट गेली होती म्हणून आलो होतो,
हा तर तोच म्हणतो ना बे, आमच्या घरी जनरेटर लावायला आला होता.
नाही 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 दाजी चहा प्यायला आले होते.
चहा प्यायला आलो होतो.
हा, नवऱ्याला ग्लासभर पाणी नाही दिलीस ना, दाजी आल्यावर चहा मानतेस.
तुम्ही कोण कोणती गोष्ट समजून घ्या सागिल भाऊ तुम्ही.
धन्य बायको आहेस हो. समजून घेतो म्हणूनच साले तू माझ्या घरी येतेस.
अरे तसं नाही,
हा अबे सागेल भाऊ भाऊ नाही आणि वाघदेव देव नाही म्हणता तो काय चुकीचा नाही बे. तुझ्यापासून माझी बायको बिघडली बडव्या. हा अबे समजून घ्या, समजून घ्या लागते देता.
तुम्ही समजून घ्या सागिल भाऊ कोणत्याही.
आणि तू चलाच तू.
कोण? मी?
हा आता आता थांब ना. नाही नाचास, नाही नाचास.
अजिबात नाही.
अरे बापरे, अरे बापरे,
आई
हा
केवढा मोठा वर आला.
बापरे, मारतो इकडे ना वर येऊन राहिला इकडे. का ब्लूटूथ फिट केला आहे का बे?
अरे तुम्ही समजून घ्या सागिल भाऊ. अरे किती मारता तुम्ही माझ्या साडीला.
हा तुझ्यापासून बायको बिघडली, किती मारता साल्या.
दाजी
आता काय खरी नाही माझी.
हा आता बनवतो भेंडीची मोकळी भाजी.
अरे किती मारता समजून घ्या तुम्ही सांगा.
चला दाजी, हा तू माझी घोरपड ना मी तुझा डेकोला ना. माकोडा कुठे गेला? हा का तू माझी चिमणी ना मी तुझा चिमणा. हा कावळा नाही दिसला तुला? हा सांगून राहिली जशी धन्य बायको भेटली शिव मला. पाच गावात अशी धुंडून बायको मिळाली नसती. त्यालाच त्यालाच उद्या
हा
हा
अजी हो जी हो,
अजी हो जी अजी हो. हा आजी सकाळी उठून रोज मला सॅल्यूट मार.
अजी हो जी अजी हो हो
हा चहा म्हणते जातील चलाच. हा
हा
याचाही बहुत दिवसाचा हिशोब आहे.
अरे नको येऊ,
साला माझ्याच घराजवळ आला का याचा पोक पोक वाजते.
अरे नको येऊ,
फोडतो बे तुझ्या आज पोक पोक मी. ए पोक पोक ये. आमच्या घरचे खातो म्हणते ते तिला चॉप येऊ दे.
अरे नको येऊ, नको येऊ, अरे नको येऊ.
या मा या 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 या.
चुप चुप, अरे चुप राहणार रे, मार खाशील.
बापा डुडुम लईला तुमचा घर हा सांगलीसच नाही ना.
चुप राहणार रे,
अन मायराहून गेलीस तेव्हापासून आलीसच नाही.
चुप राहणार रे.
सप्पा जवान परत तुझी वाट पाहते. कसं त्या तड्याच्या पारीवर त्या आंब्याच्या जवळ गोल गोल बसत होतून किती मजा येत होती. चल ना पोक पोक तर करू.
नाही ना, नाही ना, नाही.
चल ना, चल ना.
एका काडीत मेला का मोठ्यान फरफडणार हा. हा
गेला माझा पोंग पोंग वाला गेला.
नाही हो, थंडा पल्ला दुसरी देतो. फू फू.
अजी नाही जी मेलाजी बिचारा, अजी नको माराजी.
हा साला वाक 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 करते ते तर. डुडुम लैला माहेराहून गेलीस तवाची आलीसच नाही. सप्पा जवान पोरा का नाही हिची वाट पाहत. का करत होते तशी गोल गोल बसवून?
अजी मी की नाही त्यांचे गणित सोडवून देत होती.
हो मोठे विद्वान आहेस हो. गणित सोडत होतीस का भूमितीच्या रीती खराब करत होतीस? हा बापा गणित सोडवत होती. हिची मग प्रोफेसर होती शाळेमध्ये. चलाच गणित सोडवतं म्हणते धन्य पूर्ण जवान पोरावं लागते तिला. चलाच.
ओ
हा का झाला
गडा बसला माझा.
काल चिचा चुरपतेस तर? हा चलाच.
जवानी माझी बुढी झाली. आई आई वा.
माझ्याकडे पाहिलं का बुटी झाली आणि दाजीकडे पाहिलं का फुलून आली म्हणते.
अजी नाही नाही नाही
सरळ बोल नाही तर तुझा असं सुचवतो.
नाही नाही.
चल आज.
हो
हा
उय.
हा बरोबर टायमावर मारतो मी.
नाचू किती नाचू किती कंबर लचकली, नाचू किती नाचू किती कंबर लचकली. आ आई आई
मी नाच मी नाच म्हणलो का हिची कंबरच लचकते आणि दाजी आला का हिच्या शरीराचे पार्ट हालते. मला उल्लू बनवून राहिली या दिन्याला. हा दिना म्हणजे काय चलाच. हा पेले पेल्या पेल्या नाच.
हा?
हा पेल्या पेल्या नाच तू.
कोण मी?
हा
आता तू नाच.
मी नाचू एका बुकीत जानची मारेल.
मला मारशील तू?
हा हा.
मला मारशील? थांबे तू नाच.
आई
ए चल बाजूला हो ना. अबे हे कोटी गेले बे हे, दाखव का चापड्यावर वाघ वाजवा.
आई
काय आहे हा? कायची टिटडिंग टिटडिंग करून राहिलास? चांगला नाच. ए वाजवा बे बाई, वाड्यावर या.
थांबा. बायला वाड्यावर म्हणलं इतकी वेळ लागते का रे? एकीला बोलावलं दहा जणी आल्या.
तुझी शकल पाहून वाटतच आहे तू बोलवल्यावर कोणतीही बाई लवकर येईल म्हणून. आतापर्यंत चांगला नागिनी सारखा नाचवलास हा, चांगला शेषनागासारखा फुसका मेला का रे ढोंड्या?
कोणाला धोंड्या म्हणालीस?
हा?
कोणाला धोंड्या म्हणालीस?
अरे तुला म्हणाली.
तुला नाही तुम्हाला.
अरे तुला तुम्हाला म्हणायला आणलंय माझा खेटर.
नवरा आहे तुझा, मी नवरा नवरा.
कोण? <laughs> ए, ए, बघा रे बघा, हा हा माझा नवरा डुम डुम डुबा पाणी में डुबा तो नवरा झाला उभा असा.
काय त्याचा डुम डुम डुबा म्हणते बे, नवरा झाला उभा म्हणते. तोंड सांभाळून बोल.
नाही बोलत रे तिची ढोलक.
काय त्याचं टीटी ढोलक म्हणते बे, तोंड सांभाळून बोल.
नाही बोलीन तर का करशील बुड्ढे का बाल?
बुड्ढे का बाल म्हणते बे मला हे. बरोबर आहे बरोबर आहे. तुझ्या गावामध्ये तुझ्या मायला महाप्रसाद म्हणतात, तुला तर गोपाल काला म्हणावले पाहिजे. ज्याचे दैवी त्याला मिळाला नाही तर या ना उपसू उपसून या म्हणावले पाहिजे.
बरा झाला ना हा गोपाळकाला मिळाला म्हणा, नाहीतर म्हणतात ना पहिलं पुजली खळ खळ आणि मग जाऊन बसलो तुळशी पुढं अशी करताय.
मोठ्या धुतल्या तांदळाचे आहे बे. हो मोठं सांगून राहिले तर मी नाही त्यातली खिल्ली लावे आतली.
हा तुझ्यासारखी नाहीच मी. माझा झालाय पोकर वासाना वारा जाई भसा भसा.
काय त्याचा पोकर वासा म्हणते बे.
वा राजा आहे, भसा भसा तोंड सांभाळून बोल.
नाही बोलत जाईन, माझ्या मायाच्या घरून आणलास ते सहा सात लाख रुपये दे, जाईन मी.
चालतो माझ्या घरातून. खाल्ला तुझ्या मायचे पैसे, बुडवलं तुझ्या मायचे पैसे.
हा असे कसे खाल्लास माझ्या मायाचे पैसे, असे कसे बुडवलास माझ्या मायाचे पैसे, दे नगदी कॅश.
मोठे घाम घालून आणले होते तुझ्या मायना पैसे.
हो तू गेला होतास माझ्या मायाचे उपकार करून द्यासाठी,
मी कायला जावं, गावातले लोक कमी आहेत.
तर बरोबर आहे ना का? जात कोणती हो तुझी, खाताने बेसलं लेंगडीवर नेस.
लेंगडीवर नेस म्हणते बे, बरोबर आहे. आता का नाही तशी म्हणशील हो, पहिले होती गरज तेव्हा धाव धाव पडस, आता संपली गरज तर मला बनवली तोंडुवाचा बरस.
हा आता बनलासच तोंड धुवाचा बरस, तर घासू घासू ते आपले कार्यदात पांढरे काऊन नाही करस, आणि तेवढाही तुझ्याच्यानं जमे नाही तर कायले लग्नासाठी माझ्या मायाचे पायाशी जाऊ जाऊ धरस.
अरे मी होती ना दिने हो म्हणून तुझ्या कपाळाला कुंकू टिकला ना, तक्षीत मेली असते.
हा हो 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 तू जन्माला आलास तेव्हापासून देवानं माणसं बनवणं बंद केलं.
हे बायको हो का कोण बे?
अरे हा नवरा हो का कोण?
हो चालते माझ्या घरातून.
जाईन दे माझ्या मायाच्या घरचे सहा सात लाख रुपये.
तुझ्या बाई पैसे खाल्लो, तुझ्या मायचे पैसे बुडवलो, तुझ्या मायचे पैसे का करशील हो तू?
आता कसा नाही म्हणशील का खाल्लो तुझ्या मायचे पैसे, बुडवलं तुझ्या मायचे पैसे म्हणून? अशी फुटकी कवडी तरी पाहिजे ना अशा भिकार चोटांच्या घरी. ते म्हणतात ना चोराला चावलंय विचू आणि तो म्हणत नाही होऊ न तू.
हा तुला तर चांगला साप चा बाबा, तू तर माझ्या मरणाचीच वाट पाहतेस हो.
हा तुला ढोंड्या फुकल तरी मरशील.
तो तुझ्या दाजी बसला आहे ना तिकडे.
हा तुझ्या आणि मी टालंग तिलंग घुंगराचा वाजा आणि हगे गोरखनाथ हा घिटके राजा.
मोठी आहे बा चंबार कुकडी मान हेकडी ना बत्तीस पिलायचे माई अकली.
हा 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 सो बाय सो तुझा रोजचा धंदा असतो.
वा मोठी आहे खातावरचा कडू तुझी त्याला मोठा जोर आणि सुपत नाही दाना पाकडते फोल तरी म्हणते बहु झाले बहु झाले.
हो घे मोठा सांगून राहिला ते ते.
मोठी सांगते तर चालते माझ्या घरातून.
चल ये इकडं इकडे लवकर ये, बहुत बोलून राहिलास, लवकर ये.
घाबरतो का कोणाच्या बापाले मी?
अरे कोणाच्या बापाला नको, माझ्या माय बापाला घाबर दबिलास तू कायचा म्हणून राहिलास.
कायचा मोठी सांगते दबील सांगते.
हा आणि धमकी कोणाला देऊन राहिलास बे? भात खायला राहते याच्या घरी नाही हो नावाची, अशा तशाले पुसते कोण ना चिल्लरनाने मोजते कोण बे सांगून राहिला.
ओ मोठी आहेस तर घरात नाही दादला ना सुना डाव साधला.
हा हा
मोठी आहेस तो दाजी आहे ना तुझ्या तिकडे चिल्लर मोठं आले माले कायला बसशील वा.
हम्म तर म्हणून हा तिकडं आहे दादी आटला म्हणून तुझं पाणी पेटला.
हा पाणी पेटते म्हणजे केवढा पॉवरफुल माणूस आहे. अरे पेट्रोलाला डब्बी लावली तरी पेटणार नाही, हात दिल्याचा पाणी पेटते म्हणजे कमी पॉवरफुल आहे का? एका दिवशी चिमणीमध्ये भरून शानी जोत पेटवून पाय म्हणजे समजेल तुला दिल्या का हो म्हणून. हे भात खावाले राहू का म्हणते, अबे तर संगी का बनाडून खाऊ मला सांगते हे ना. मला सांगत होता माझा आजा, माझा आजा परशुराम शाहीर, त्याचा बाप बुधा शाहीर. अरे माझा आजा असा वाघावर बसला होता हे दिल्याले सांगते.
कायच्यावर बसला होता?
वाघावर
वाघ नव्हता. अर्ध्या रात्री कुत्र्यानं तुझ्या आजाची साजरी फडकड नेला होती. आणि पोमाडेंगी सांगाची घर हे साय सवय तुमच्या घर आले नाही का? काय जे काय तुझ्या घरी होता ना तुझ्या बापाच्या कमाईचा नव्हता. बहात्तर टिकली गोंडाचा गाव ना फुकटचा पैसा तुझ्या बापाचा नाव घेत होती तुझी मा.
वाय कशी डायलॉग मारते तर मला सांगून राहिली आहे बहात्तर टिकली. सारा गावीच्या मायला महाप्रसाद म्हणून सांगते नाही दुसऱ्याला सांगते बहात्तर टिकली.
आणि तुझ्या मायले का घुस म्हणत होते ना जे तिथे ती भोक पाडून येत होती तर नव्हतं काय?
तुझ्या हा हे इजगुराची पोरगी सांगते माले, हे गोट घिटक्याची मोठे सांगून राहिली तर भॅट. अबे म्हणत होता माझा आजा, अबे दिन्या बायको हे उसाचा ज्यूस पिरणारी मशीन आहे, हिला घरी नेऊ नको, हे ऊस पिरल्याशिवाय सोडत नाही. घे पडे घे मार. घुस सांगते हे च्या बहीण किती ह्या सांगते तर बस दिन्या. हे अशी बायको असल्यापेक्षा नसलेली बरी. बम सुतवतो साल्याने. नाही
बापा काय झालं जी? अजी नाही आई आई
हा कोठे बसला होता माझा.
अजी हत्ती होता जी सिंह होता.
हा
आई आई आई.
आ हा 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 बे ह्या वयात मारणार नाही जे मी तिला मारावं गेलो तर अर्धा मालेच लागते. बम सुतवलो, तोंड नाही चालला तर हातही चालला पाहिजे. आ अरे बापरे मरतो.